ओम शांती. 26 जानेवारी 1983. या मुरलीचं नाव आहे दाताची मुलं बनून सर्वांना मदत करा. आज बाप दादा आपल्या सेवाधारी सोबत्यांना भेटायला आले आहेत. जसे बाबा उंच जागेवर स्थित होऊन बेहदच्या सेवेच्या निमित्त आहेत, तसेच तुम्ही पण उंच साकार जागेवर स्थित होऊन बेहदच्या सेवेच्या निमित्त आहात. ज्या जागेवर अनेक आत्म्यांची नजर आहे. जसे बाबांची नेमकी जागा माहीत नसल्यावरही सगळ्यांची नजर वर जाते, तसेच साकारमध्ये सर्व आत्म्यांची नजर या महान जागेवर जाते. कुठे आहेत हेच शोधत आहेत. लोकांना असे वाटते की श्रेष्ठ ठिकाणा भेटला पाहिजे. हे स्थान सगळ्यांना माहीत व्हावे यासाठीच परिचय देण्याची सेवा तुम्ही करत आहात. हे बेहदचे विशेष कार्यही या सेवेला प्रसिद्ध करेल की मिळवायचे आहे ते इथूनच मिळेल. हेच योग्य स्थान आहे. विश्वाच्या याच श्रेष्ठ जागेवरून नेहमीसाठीचे जीवनदान मिळणार आहे. या बेहदच्या कार्याने ही मोठी जाहिरात होणार आहे. जसे धरतीच्या आत लपलेली अचानक एखादी वस्तू मिळते तेव्हा आनंदाने चारही बाजूला प्रचार करतात, तशीच ही आध्यात्मिक खजान्याच्या प्राप्तीची जागा अजून गुप्त आहे.
याला पाहण्यासाठी अनुभवाचे डोळे लागतील. हळूहळू सगळ्यांच्या तोंडून हेच बोल निघतील, इतकी श्रेष्ठ जागा इतक्या कोपऱ्यात आहे, याला खूप प्रसिद्ध करा. विचित्र बाप, विचित्र लीला आणि विचित्र जागा हे पाहून सगळ्यांनाच आनंद होईल. सगळे म्हणतील, आश्चर्यकारक कार्य आहे, आश्चर्यजनक गोष्टी आहेत. फक्त बुद्धीमध्ये संकल्प केल्याने काही होत नाही. जसे इंजिनियरच्या बुद्धीच्या मदतीने आणि मजुरांच्या कर्माच्या मदतीने हॉल बनविण्याचे कार्य संपन्न झाले, अशाच पद्धतीने मनातील श्रेष्ठ संकल्पांबरोबरच प्रत्येक कर्मात तो संकल्प दिसला पाहिजे. फक्त 3000ची सभा नाही, तर 3000मध्ये नेहमी त्रिमूर्ती दिसले पाहिजे. हे सगळे ब्रह्मासारखे कर्मयोगी, विष्णूसारखे प्रेम आणि शक्तीने पालना करणारे आणि शंकरसारखे तपस्वी वायुमंडल बनवणारे असले पाहिजेत. प्रत्येकाला असा अनुभव झाला पाहिजे. सगळ्यात मोठं दान आहे दाताचे मुलं बनून सर्वांना मदत करणे. बिघडलेल्या कार्याला, बिघडलेल्या संस्कारांना, बिघडलेल्या मूडला शुभ भावनेने ठीक करायला सर्वांना मदत करणे. याने हे म्हटले, याने हे केले, हे पाहत असताना, ऐकत असताना समजून आपल्या मदतीने परिवर्तन करणे हे ऑलराऊंड सेवाधारीचे कार्य आहे. अशाच प्रकारे कोणामधील कमी आपल्या शक्तीने भरणे याला म्हणतात वेळेप्रमाणे दाताचे मुलं बनून देणारे. हा विचार नाही करायचा की याने हे केले, याने असे केले, पण काय असायला पाहिजे ते करत राहा. कोणाची कमी न पाहता पुढे चालत राहा. चांगल्यात चांगले कार्य होऊ शकते ते करत चला. जितकी जागा उंच तितका प्रकाश चारही बाजूला जास्त पसरतो. मधुबन सर्वात उंच आहे, म्हणून लाईट माईट हाऊस बनायचं आहे. बापदादा म्हणतात, जितके स्वतःला सर्व प्राप्तींनी संपन्न समजाल, अनुभव कराल, तितके संतुष्ट राहाल. मेहनत तर करावी लागेल, कारण हे आपले राज्य नाही आणि जिथे हिंमत आहे मदत मिळतेच. मन नेहमी हलके ठेवा. थोडाफार तर हिसाबकिताब असतोच, पण लहान गोष्टी मोठ्या करू नका. आता बेहदच्या सेवेची वेळ आहे, तर बुद्धीही बेहदची ठेवा. वातावरण शक्तिशाली बनवायचे आहे. प्रत्येकाला वाटले पाहिजे की माझी जबाबदारी आहे. स्वतःला नेहमी सुरक्षित ठेवायचं आहे. आपल्या सुरक्षेच्या शक्तीने दुसऱ्यालाही सुरक्षित ठेवणे एवढी शक्ती आली आहे. साकार रूपात अनुकरण करण्यासाठी सगळ्यांना मधुबन दिसते, कारण श्रेष्ठ जागा आहे. मधुबनवाले तर नेहमी झोपाळ्यावर झुलत राहतात. स्थूल प्राप्तीही खूप आहे आणि सूक्ष्म प्राप्तीही खूप आहे. नेहमी झुलतच राहाल तर चुका होणार नाही. झोपाळ्यावर बसण्यासाठी जमीन सोडावी लागते.
तुम्हाला जरी प्राप्ती झाली तरी तिचा स्वीकार करू नका. जितके स्वतःला निष्काम समजाल, प्राप्ती तुमच्या पुढे येईल. बापदादा म्हणतात, सेवाधारी म्हणजे प्रत्यक्ष फळ खाणारे. सेवा केल्यावर खुशीची अनुभूती झाली म्हणजे प्रत्यक्ष फळ खाल्ले. सेवाधारी बनणे म्हणजे जन्मोजन्मीसाठी स्वतःला राज्य अधिकारी बनविणे. सेवाधारी बनणे भाग्याची निशाणी आहे. मधुबनमध्ये सेवेबरोबरच आत्म्याची आणि शरीराची पालना डबल होते. मनसाने वायुमंडल श्रेष्ठ बनवा आणि कर्माने स्थूल सेवा करा. मी केलं, माझेपण आले की केलेलं सर्व संपलं. सेवाधारी म्हणजे करावणहार बाप निमित्त बनून सेवा करवून राहिले. करावणहारला विसरू नका. मीपणा चे दार उघडे असेल तर माया येईल. ओम शांती.